नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणता देश चंद्रावरती उतरणारा जगातील पाचवा देश या ठिकाणी ठरलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी या ठिकाणी जपान हा देश विद्यार्थी मित्रांनो पाचव्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे चंद्रावरती उतरणारा, आणि आपला प्यारा भारत देश या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे या ठिकाणी चंद्रावरती उतरणारा. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? काला घोडा कला महोत्सव दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, maharashtra राज्याची राजधानी मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये या ठिकाणी मुंबईचा लार्जेस्ट कल्चरल या ठिकाणी काय आहे हा महोत्सव आहे, फेस्टिवल आहे. काला घोडा या ठिकाणी कला महोत्सव म्हणून ओळखला जातो. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये हा प्रश्न ऑलरेडी विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला हा कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या महोत्सवाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, रिसेंट जे काही फेस्टिवल या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांच्या अंतर्गत साजरा करण्यात आलेले आहेत त्यांची नावे काय आहेत आणि कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. सर्वप्रथम लव्हेंडर उत्सव, ट्युलिप उत्सव, हेरत महोत्सव, सिंथन स्नो उत्सव, वार्षिक माचाईल माता यात्रा हे सर्व महोत्सव जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामधील आहेत. त्यानंतर इगास महोत्सव उत्तराखंड, उगादी गंगा पुष्करा महोत्सव आंध्र प्रदेश, खारची महोत्सव त्रिपुरा, मदाई महोत्सव छत्तीसगड, जल्लीकट्टू महोत्सव तमिळनाडू, माघी मेळा सण पंजाब, वार्षिक गंगासागर मेळा पश्चिम बंगाल, काळा घोडा महोत्सव आपण आत्ताच पाहिलं maharashtra, आणि त्रिशूर, ओनम, विशू, अतुक्कल, तेयाम आणि गुरुवायूर अशा प्रकारचे महोत्सव केरळ राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतात. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. कोणत्या भारतीय तिरंदाजाला जागतिक तिरंदाजीने दोन हजार तेवीसचा world archery breakthrough archer पुरस्कार दिलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अदिती गोपीचंद हे या त्या महिला खेळाडूचं नाव आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे तर या ठिकाणी या ज्या काही खेळाडू आहेत अदिती गोपीचंद या maharashtra राज्याच्या आहेत. त्यांना नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीसने सुद्धा या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी अदिती गोपीचंद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या भारतीय तिरंदाजाला जे की maharashtra राज्याला बिलॉंग करतात यांना या ठिकाणी जागतिक तिरंदाजीने दोन हजार तेवीसचा world archery breakthrough archer पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. लगेच आपण काय करूया मग, ज्या काही वेगवेगळ्या स्पर्धा आहेत त्या कोणी जिंकल्या किंवा इंडिव्हिज्युअल स्पर्धा कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की पुरुष हॉकी फाईव्ह एस विश्वचषक आणि महिला हॉकी फाईव्ह एस विश्वचषक दोन्हीही स्पर्धा या ठिकाणी भारताने जिंकलेल्या आहेत. त्यानंतर दुरंत कप दोन हजार तेवीस मोहन बागान सुपर जायंटने जिंकलेला आहे. त्यानंतर वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियनशिप पुरुष कॅटेगरीमधील मॅग्नस कार्लसन यांनी जिंकलेली आहे. त्यानंतर महिला कॅटेगरीमधील अनास्तासिया बोडनारुक यांनी या ठिकाणी जिंकलेली आहे. त्याच्यानंतर पहिले आंतरराष्ट्रीय टेबल टेनिसचे विजेतेपद जिंकलं आहे श्रीजा अकुला यांनी. ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष दुहेरीचे विजेतेपद जिंकलेलं आहे रोहन बोपन्ना यांनी. दोन हजार तेवीस मधील मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकी रेड्डी यांना. आणि दोन हजार तेवीसचा world archery breakthrough archer पुरस्कार अदिती गोपीचंद यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, गगनयान मोहिमेपूर्वी अंतराळामध्ये जाणाऱ्या महिला रोबोट अंतराळवीराचे नाव काय आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी व्योमित्र असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? व्योमित्र असं त्यांचं नाव आहे. हे कोण आहेत? तर या ठिकाणी पहिल्या महिला रोबोट अंतराळवीर आहेत, ज्या की या ठिकाणी गगनयान मोहिमेपूर्वी अंतराळामध्ये जाणारे या कोण आहेत? महिला रोबोट. त्यांचं नाव काय आहे? व्योमित्र. ठीक आहे, पाहूया या ठिकाणी लगेच आपण काय करूया मग, ज्या काय प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडत आहेत किंवा घडलेल्या आहेत भारतामध्ये त्याच्यामध्ये आपण एकदा नजर टाकूया. जसं की भारतातील पहिली हायड्रोजनवरती चालणारी ट्रेन हरियाणामध्ये, देशातील पहिले ड्रोन पोलीस पथक तमिळनाडूमध्ये, देशातील पहिली सहकारी संचलित सैनिक शाळा गुजरातमध्ये, पहिले वैदिक थीम पार्क नोएडा यूपीमध्ये, पहिले विमा उतरवलेले गाव मुखरा तेलंगणामध्ये, पहिले कार्बन फ्री विलेज भिवंडीमध्ये, पहिला ट्रान्सजेंडर जन्म प्रमाणपत्र जारी कुठे झाला? राजस्थानमध्ये, शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण पूर्ण करणारे पहिले राज्य हरियाणा, आरोग्य हक्क विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य राजस्थान, किमान उत्पन्न हमी विधेयक पारित करणारे पहिले राज्य राजस्थान, पहिले महिला पोलीस ठाणे कारगिल लद्दाख आणि पहिली ऑनलाईन गेमिंग अकादमी मध्य प्रदेश. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अलीकडे चॅम्पियन्स ऑफ चेंज अवॉर्ड कोणाला मिळालेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D all of the above, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए सोनू सूद, पर्याय क्रमांक बी शिल्पा शेट्टी आणि पर्याय क्रमांक सी मनोज बाजपेयी. या तीन व्यक्तींना तर देण्यात आलाच आला, सोबत सोबत अजून एक सोबत व्यक्ती आहेत फरहान खान आणि पाचवे व्यक्ती आहेत अर्जुन रामपाल. या पाच व्यक्तींना या ठिकाणी गांधीवादी मूल्ये, समुदाय सेवा आणि सामाजिक विकास जोपासणाऱ्या या व्यक्तींना हा पुरस्कार या ठिकाणी दिला जातो आणि या पुरस्काराने या पाच व्यक्तींना सन्मानित करण्यात आलेला आहे. लगेच काय करूया मग, वेगवेगळे पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. जसं की सनातन शिरोमणी या पदवीने सन्मानित करण्यात आलं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना.
दोन हजार तेवीसचा maharashtra भूषण पुरस्कार अशोक सराफ. आसाम राज्याचा सर्वोच्च सन्मान आसाम वैभव रंजन गोगोई. सत्तावन्न क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार दामोदर मावजो. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस जॉर्जी गोस्पोडिनोव. तेरावा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार दोन हजार तेवीस योगी आदित्यनाथ. फ्रान्स देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार एन चंद्रशेखरन. युकेचा Member of the Order of British Empire doctor M N Nandakumar यांना. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार दोन हजार तेवीस अलेसेंड्रा कोरोप यांना. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया रतनजी टाटा यांना. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस आशा भोसले यांना आणि प्रतिष्ठित प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार राज सुब्रमण्यम यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. संयुक्त अरब अमिरातीमधील अबुधाबी येथे बांधण्यात आलेल्या पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन येत्या टिंबटिंब रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर पर्याय क्रमांक डी चौदा फेब्रुवारी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चौदा फेब्रुवारीला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संयुक्त अरब अमिरातीमधील अबुधाबी या ठिकाणी बांधण्यात आलेल्या पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात येणार आहे चौदा फेब्रुवारीला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच डिजिटल डिटॉक्स उपक्रम सुरू केलेला आहे? तर सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी डिटॉक्स कोणता डिजिटल डिटॉक्स उपक्रम सुरू करण्याची घोषणा केलेली आहे, ज्या उपक्रमाअंतर्गत क्रीडा, कला आणि सामुदायिक कार्यक्रमांना प्रोत्साहन देणे समाविष्ट आहे, ज्यामुळे शारीरिक व्यायाम आणि सामाजिक संवादासाठी संधी सुद्धा उपलब्ध होणार आहेत या उपक्रमाच्या माध्यमातून. लगेच आपण कर्नाटकबद्दल चर्चा करूया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. मतदार जागृतीसाठी भारतीय निवडणूक आयोगाने उत्तर प्रदेश राज्य आयकॉन म्हणून कोणाचे नाव दिलेले आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मोहम्मद शमी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मोहम्मद शमी यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश राज्य आयकॉन म्हणून या ठिकाणी नाव दिलेलं आहे यांचं कोणी, तर या ठिकाणी भारतीय निवडणूक आयोगाने. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. लोकसभा निवडणुकीदरम्यान उत्तर प्रदेशमधील मतदानाबाबतीत मतदारांमध्ये जागरूकता पसरवण्यासाठी, जागरूक करण्यासाठी यांना या ठिकाणी ॲज अ राज्य आयकॉन म्हणून त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे. कोणी? इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, भारतीय निवडणूक आयोगाने. तर भारतीय निवडणूक आयोगाबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. याच्याबद्दल बोलण्यात आलेलं आहे कलम तीनशे चोवीसच्या अंतर्गत तयार झालं पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. म्हणूनच दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिवस आपण साजरा करतो पंचवीस जानेवारीला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. मुख्य निवडणूक आयुक्त आहेत पंचवीसावे राजीव कुमार, उपनिवडणूक आयुक्त आहेत अजय भादू.
दोन निवडणूक आयुक्त आहेत अनुप चंद्र पांडे आणि अरुण गोयल. प्रथम मुख्य निवडणूक आयुक्त होते सुकुमार सेन आणि प्रथम महिला निवडणूक आयुक्त होत्या व्ही एस रमादेवी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. भारतातील सर्वात मोठा नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत भारतातील सर्वात मोठा नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव या ठिकाणी ऑलरेडी सुरू झालेला आहे. लगेच आपण गुजरातबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. याच दिवशी maharashtra राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. बोट हे जे काय आपण हेडफोन, मोबाईल किंवा वेगवेगळे या ठिकाणी ब्रँड वापरतो आपण बोट या कंपनीचे, त्याचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती किंवा निवड या ठिकाणी झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी रणवीर सिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. कोणत्या राज्याने अलीकडेच टी ट्वेंटी नागेश ट्रॉफी जिंकलेली आहे? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या टीमने टी ट्वेंटी नागेश ट्रॉफी या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. जानेवारी दोन हजार चोवीसच्या अखेरीस I C सीने जाहीर केलेल्या कसोटी गोलंदाजांच्या क्रमवारीमध्ये कोण अव्वल स्थानावरती आहे? तर पर्याय क्रमांक बी रविचंद्रन अश्विन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. दोन हजार तेवीस मध्ये कोणते शहर जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर म्हणून या ठिकाणी उदयास आलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए लंडन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच मुलांसाठी जगातील पहिला मलेरिया लस कार्यक्रम कोणी सुरू केलेला आहे? केप वर्दे, कॅमेरून, टांझानिया की इजिप्त? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार. वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस. एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस. चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस. सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.